नमस्कार, मी पाटलो पाटील. बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बांबू या नैसर्गिक उत्पादनाचा इंधनासाठी कसा वापर करायचा आणि ते उपयोग त्याचा वापर करताना जे उद्योग आहेत त्या उद्योगापुढे काय समस्या आहेत, काय आव्हाने आहेत, या संदर्भात झालेल्या पुण्यामधील एका सेमिनारची माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन आणि भारत बांबू असोसिएशन यांच्या वतीने नुकताच एक पुण्यात या संदर्भातला सेमिनार झाला. या परिषदेमध्ये कुडाळ येथील उद्योजक, बांबू पॅलेट निर्मिती करणारे कारखानदार संतोष राणे यांनी आपले विचार व्यक्त केले. त्यांचे आपले अनुभव या निमित्ताने सांगितले.
आलेले आहे. गिरिराज सरांबद्दल मी खूप ऐकलेलं होतं, कारण जे माझ्या संपर्कातले लोक होते तर हे काय मला गिरिराज सरांबद्दल सांगायचं की आम्हाला मदत होते, सरांचं मार्गदर्शन असतं आणि आपण एकदा भेटलं पाहिजे किंवा आपण एकदा जाऊया आणि आपण भेटूया. इव्हन विक्रम बोके पण माझे खूप चांगले मित्र आहेत, IPS, त्यांनी पण 2-3 वेळा उल्लेख केलेला. आज ती संधी मिळाली. काही माझ्या काही कामं होती काल, त्याच्यामुळे काल येऊ शकलो नाही. अदरवाईज हे सेशन मला वाटतं की मी मिस केलं. आणि आज जी काही सकाळपासून जी सेशन झाली ती खूप चांगली होती. आणि माझा प्रवास मी सुरुवातीला जास्त वेळ घेत नाही. <clears throat> मी 25 वर्ष नॅशनलाइज बँकेमध्ये एका सिनियर पोझिशनवरती काम केलं आणि माझा ITचा बॅकग्राऊंड आहे. त्याच्यानंतर मी नॅचरोपॅथीमध्ये MD केला आणि बाकी अनेक गोष्टी केल्या. आणि one fine day I decided to left the job. आणि 15 वर्ष सर्व्हिस असताना मी गेल्या 2 वर्षापूर्वी जॉब सोडला आणि 100% बांबूमध्ये, यांनी सांगितलं तसं वाघासारखी उडी घेतली. <laughs> आपण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फेल झालो. मी तर म्हणजे हार्वेस्टिंग अगदी सुरुवात झाल्यापासून मी मेकॅनिकल हार्वेस्टिंगवरतीच प्रयत्न केले आणि बऱ्यापैकी मशिनरी मी वापरल्या, तर हे मी पुढे सांगेन. परंतु आज जसं चित्र आहे ना, तर गव्हर्नमेंटचा जो ट्रस्ट आहे किंवा आज जे काही कॅम्पेन चाललेले आहे हे सगळे प्लांटेशनसाठी चाललेले आहे. आणि प्लांटेशनसाठी चाललेले असताना खूप मोठे अमाऊंट क्लेम केली जाते की तुम्ही बांबू प्लांटेशन करा, तुम्हाला पर एकर 2 लाख रुपये मिळतील, 3 लाख रुपये मिळतील. आजही तुम्ही बघितलं तर गेले इंडस्ट्रियलिस्ट म्हणून आपण एक प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आपण फसलो, तर आपण हे फसणं आपण बेअर करू शकतोय. ओके, कारण आपलं कुठे पोटापाण्याची किंवा जेवणाची अडचण आलेली नाहीये, काही आपण अडचणीत आलो तरी. परंतु ज्या वेळेला शेतकरी प्लांटेशन करून फसतो त्याच्यासारखं वाईट काही नाही.
म्हणजे बिंग आता बऱ्याच वेळेला हार्वेस्टिंगसाठी किंवा प्रोक्युरमेंटसाठी माझा नंबर दिला जातो ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आणि शेतकऱ्यांचा फोन येतो आणि ते म्हणतात की सर, माझ्या बांबूला 4 वर्ष झालं, 5 वर्ष झालं, तुम्ही कधी येणार? जालन्यातनं फोन येतो, लातूरमधनं येतो, सगळीकडनं ऑल पार्ट ऑफ महाराष्ट्रातनं येतो. आणि आम्ही पण म्हणतो की म्हणजे मी 6 महिन्यापासून हार्वेस्टिंगवरती काम करतोय, कारण मी पॅलेटिंग युनिट थांबवलं आणि असा विचार केला की जोपर्यंत पॅलेटिंग मशीन एक प्रॉपर मिळत नाही की ज्याच्यामधनं प्रॉपर प्रोडक्शन येईल, तोपर्यंत पॅलेटिंग थांबवलेलं चांगलं आहे. आणि जसं गेल्या 6 महिन्यामध्ये मी जवळजवळ पूर्ण भारत पिंजून काढला. म्हणजे दिव्याच्या इथे पण गेलो, आसाम, पंजाब, हरियाणा इथे दोन दोन तीन तीन व्हिजिट केल्या. आणि हा म्हणजे माझी गाडी जसं आता राहुलने घेतली तशी मी गाडी घेतली. एक वर्षामध्ये बाकी फ्लाईट आणि बसेसचं सोडून द्या, माझ्या गाडीचंच रनिंग 50,000 किलोमीटर झालेलं आहे. <laughs> तर शेतकऱ्यांशी भेटी झाली आणि ऑलरेडी आम्ही हार्वेस्टिंग पण चालू केलं. आणि जवळजवळ आजही बघितलं तर एक साधारण 150 एकरचं शेत आम्ही लोकांना ॲडव्हान्स देऊन त्यांच्याकडनं खरेदी केलेलं आहे. खरेदी म्हणजे त्यातलं स्टँडिंग क्रॉप आम्ही खरेदी केलेलं आहे. आणि सुरुवात करताना म्हणजे आम्ही पहिलं त्याचं मशीन वापरलं, चिपिंग मशीन वापरलं, जे ट्रॅक्टर बेस आहे. ओके. त्याच्यानंतर जाधव साहेब आहेत नाशिकचे, त्यांच्याकडनं दोन मशीन आम्ही बनवून घेतली आणि ती वापरली. आणि हे करत असताना आमच्या लक्षात आलं की जे आपण चिप्स बनवतोय किंवा जे आपण हार्वेस्टिंग करतोय हे तो स्पीड मॅच करत नाहीये. बघा, याच्यामध्ये काय बघितलं पाहिजे की इंडस्ट्रीला काय पाहिजे आणि काय रेटला पाहिजे आणि किती क्वांटिटी पाहिजे. जसं आता माझ्याकडे चेन्नईची पार्टी आलेली होती, त्यांना 2 लाख टन चिप्स पाहिजे. रेट पण ते चांगले द्यायला तयार आहे. त्यांना 8,000 रुपये वगैरे त्यांनी मला सांगितलं की 8,000पर्यंत तुम्ही पोच द्या. आणि ते आपल्याशी रिटर्नमध्ये MOU करायला पण तयार आहेत की आम्ही तुमच्याशी MOU करतो, तुम्हाला ॲडव्हान्स देतो, तुम्ही चिपर सुचवा, आम्ही चिपरसाठी पण इन्व्हेस्टमेंट करतो. म्हणजे इतकं ते समोर आलेलं आहे. परंतु आज आम्ही काय बघतोय की प्रॉपर जो हार्वेस्टर पाहिजे हा बांबूमध्ये आज आपल्याकडे नाही आहे. आणि मॅन्युअल हार्वेस्टिंग करत असताना माझ्या आणि किशोरची बऱ्याच वेळा चर्चा झाली आहे, राहुलची बऱ्याच वेळेला चर्चा झालेली आहे, तर त्यामध्ये आलं नाही. मी कित्येक कंपन्यांना पण भेटलो, मोठमोठ्या कंपन्यांना भेटलो, त्यांच्या एशिया पॅसिफिक हेड आहेत ह्यांना भेटलो आणि त्यांच्याकडनं आजही बघितलं तर खूप मोठी ऑर्डर आपल्याला इंडस्ट्रीला मिळू शकते. आणि प्लांटेशनचं म्हणा तर राहुलनेच मला जो डाटा दिलेला होता 19-20 आणि 20-21 या 2 वर्षामध्ये साधारण 15,000 एकरवरती बांबू प्लांटेशन झालेलं आहे की जे आज कटिंगला आलेलं आहे. आणि हा शेतकरी In Maharashtra आणि महाराष्ट्रातले पण हे काही सिलेक्टेड डिस्ट्रिक्ट आहेत त्याच्यामध्ये बांबूपासून मॅक्झिमम यील्ड जर मिळत असेल तर आमच्याकडच्या लोकांना मिळतो आणि नाही म्हटलं तरी 75,000 ते 2 ते 3 लाख रुपये पर एकर बांबूपासून उत्पन्न घेतात.
In Maharashtra.
असे 4 ते 5 शेतकरी मला माहिती आहेत की ज्यांचं annual income 1 crore and above आहे. परंतु त्यांचं जे मॉड्यूल आहे, त्या पद्धतीचं जे मॉड्यूल आहे, तर हे आपण सगळीकडे इम्प्लिमेंट करू शकतो का, ही पहिली गोष्ट. ज्याच्यामध्ये जसं राहुलने सांगितला तो इंटिग्रेटेड अप्रोच जो मला वाटला की जो एक प्रॉपर अप्रोच आहे की ज्याने गेलं तर ज्याच्यामध्ये मॅक्झिमम इन्कम हा शेतकऱ्याला मिळू शकेल आणि आता त्याच्यासाठीचे प्रयत्न चालू आहेत. परंतु हे करत असताना आपण मेकॅनिकली जसं एखादी कंपनी आहे की जी सांगते की मला
We support that.
500 ton महिन्याला मला बांबू पावडर पाहिजे किंवा 1000 टन मला बांबू पावडर पाहिजे, पण आपल्याकडे बांबू पावडर.
They are saying they are having that. I have one plan, I will tell you.
दुसरी गोष्ट, जसं मी हार्वेस्टिंगमध्ये बघितलं तर सगळ्यात जास्त पैसे हार्वेस्टिंगला जातात. जसं सरांनी सांगितलं की 2000 रुपये साधारण पर टन एक्सपेन्सेस येतात. आमचा तर खर्च त्याच्यापेक्षा जास्त आलेला, 3000 3500पर्यंत आलेला होता. आम्ही काय एक्सपिरियन्स केलं की त्याचं बांबू जे ब्रांचेस काढतो ना, ह्याला 3 पट जास्त वेळ लागतो. म्हणजे बांबू तोडून त्याला बाजूला घेणं, त्याला खेचणं, त्याच्यापेक्षा त्याला ज्यावेळेला आपण क्लीन केलं जातं, ब्रांचेस जेव्हा केलं जातं, त्याला 3 टाइम्स जास्त वेळ जातो आणि ते परवडत नाही. ओके, त्याच्यानंतर ह्या ब्रांचेस जर बांबूचं चिपिंग पण आहे, विदिन 48 आवर्समध्ये जर तुम्ही चिपिंग केलं तर ते प्रॉपर होतं. 48 आवर्सच्या नंतर जर तुम्ही केलं, 3 दिवस गेले, 4 दिवस गेले, बऱ्याच वेळेला काय होतं की फार्ममध्ये आपला माल पडून राहतो आणि महिना महिनाभर आपण त्याचं चिपिंग पण करत नाही. त्याच्यानंतर ते चिपरला प्रॉब्लेम येतात. आणि फक्त बांबूसाठी जर मशीन डेव्हलप करायची असेल किंवा बांबूसाठी जर काही काम करायचं असेल तर ते हार्वेस्टर पण तयार नसतात. जसं आता मी महाराष्ट्रातले काही मशीन मॅन्युफॅक्चरर आहे त्यांचा एक्सपिरियन्स घेतला, म्हणजे मी फार्ममध्ये काम चालू आहे आणि त्यांना सांगतो, सर हे तुमचे चिपर जो आहे, मी जो ट्रायल घेतलेला होता त्यावेळेला प्रॉपर चिप आलेल्या होत्या, आता 2 दिवसानंतर मला त्या प्रॉपर चिप्स येत नाही आहेत. तर त्यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही वेगळा बांबू वापरताय, मग त्या बांबूचं मशीनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकेल. किंवा मी त्यांना म्हटलं, ओके ठीक आहे सर, तुम्ही एवढं तरी ॲक्सेप्ट करा की एवढ्या लार्ज कॅपॅसिटीला म्हणजे तुमचं मशीन बनलं नव्हतं तर त्याच्यासाठी आपण बनवलं पाहिजे. तर हा ॲक्सेप्टन्स लेवल पण आपल्याकडे नाही आहे. त्याच्यानंतर गेले 3 महिने म्हणजे तुम्हाला पण आश्चर्य वाटेल की आम्ही स्वतः मशीनमध्ये मॅन्युफॅक्चरिंग करायला लागलो. <laughs> मशीनमध्ये हां आज नाही आहे, मी तुम्हाला शेअर करतो.
असेल तर दाखवून देतो.
ट्रॅक्टर ऑपरेटर आता ॲक्च्युली जो एक बनवला आहे आम्ही तो पोकलँड ऑपरेटर आहे. तर पोकलँड ऑपरेटर फार्ममध्ये वापरणं थोडं कठीण जातं, म्हणून मग आणि परत तो इकॉनॉमिकली पण फिजिकल व्हायला पाहिजे, म्हणून आता आम्ही ट्रॅक्टर ऑपरेटर बनवतो आहे. ज्या व्यक्तीला आम्ही दिलेला होता त्याला ह्याचे ऊसाचे हार्वेस्टर एक दिवस कंप्लीट होतं, परंतु गेले 4 महिने तो अजून आम्हाला ट्रायलच देत नाही आहे. म्हणजे 40 to 50%च त्याचं काम झालेलं आहे. आम्ही ऑलरेडी चिपर आम्ही बनवलेले आहे की जे चिपर डायरेक्ट बांबू टाकला तर चिप करून त्याची पावडर बनवण्यापर्यंत येत आहे. परंतु हे सगळं लार्ज स्केलवरती अजून ट्रायल टेस्ट करायचे आहे, कारण एका स्टेजला असं आलं की नंतर आम्हाला पण फंड्स कमी पडायला लागले. फंड्स कमी करायचं म्हणजे इन्व्हेस्ट किती करणार, अशा अशा पद्धतीने या गोष्टी आहेत. तर आमचं आता तेच म्हणणं आहे की गव्हर्नमेंटच्या दृष्टीने किंवा असे जे कॉलेजेस असतील यांना घेऊन, जसं आता तुम्ही सांगितलं, तर कसं पुढे घेऊ शकतो, कारण फील्डचा एक्सपिरियन्स आम्हाला आहे. आणि हां, आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आम्ही ऑलरेडी काम करतोय आणि लार्ज स्केल ऑफ वरती ऑर्डर्स पण आहे आणि कटांग दिलेलं आहे आणि 100 ऑफ एकरवरती कटांग लावलेला आहे.
हे हाफे आलेले आहेत, आता हाफे घेऊन जायचं आहे.
आणि त्या माणसाला पण तो माहितीच नाहीये, तो बलकवा म्हणूनच त्याला वाढवतोय. आणि मग बागेमध्ये गेल्यावरती समजतं, तो म्हणतो सर बघा मला 100 एकरवरती बलकवा आहे. तो हा बलकवा नाही सर, हा तर कटांग आहे. स्ट्रेटनिंग करणं आणि बांबू बेंड करणं, जसं आता आम्ही कन्स्ट्रक्शन याच्यामध्ये बांबू फर्निचर किंवा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन, तर ह्याच्यामध्ये बांबू स्ट्रेट लागतो, काही ठिकाणी त्याला कर्व करावा लागतो. तर ह्या गोष्टी सध्या आम्ही मॅन्युअली करतोय. आणि त्याच्यासाठी ज्या वेळेला आम्ही कित्येक जे R&D वाल्यांशी बोललो, एकाला तर आम्ही 1.5 कोटी रुपये ऑफर केलेली होती, तुम्ही याच्यावरती काम करा. त्यावेळेला आम्हाला फायनान्सर पण होता आणि यांचं होतं की असे चुटकीमध्ये मी तर बांबू पाठवले आणि तो ते करू शकला नाहीये. तर माझं हेच म्हणणं आहे की जसं आता तुम्ही आहात की ह्याला प्रत्येक बांबूचा कॅरेक्टरिस्टिक वेगळा आहे. म्हणजे तो 2 वर्षाचा असताना वेगळा असेल, 3 वर्षाचा असताना वेगळा असेल, 6 महिन्याचा असताना वेगळा असेल, परत त्याच्यामध्ये व्हरायटी चेंज झाला तिथे वेगळा येतो. जो बांबू जी व्हरायटी गुवाहाटीला होतं ती सेम व्हरायटी जर आपण कोकणात लावली तर त्याचे कॅरेक्टरिस्टिक बदलतील, इकडे लावली लातूरला बनवलं तर ते बदलतील. तर एवढी वाईड रेंज आहे, त्याच्यामुळे तेवढं सिरियस अप्रोच आता जोपर्यंत आपण हे प्रॉपर हार्वेस्टिंग चिपिंग ह्या मशीन जोपर्यंत आपण डेव्हलप करू शकणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना त्याचा जो न्याय मिळायला पाहिजे, जो रेट मिळायला पाहिजे तो मिळणार नाही आहे. आणि हे ना छोटं काम नाही आहे. जसं आज मी माझं कायम ना असं डोक्यात असायचं की जसं शुगर फॅक्टरी चालते ना, अशी आपली बांबू फॅक्टरी चालली पाहिजे. आणि त्या स्केलला ज्यावेळेला आपण चालवू शकू त्यावेळेला फिजिबल होणार आहे. आणि आता जी आपण इंडस्ट्री बघतोय ना ही खूप म्हणजे अगदी बाल्यावस्थेत आहे ना, 4 वर्षाची किंवा 5 वर्षाचीच आहे. म्हणजे मी जी प्रॉपर फॅक्टरी बघितली आजपर्यंत बांबूच्या ह्याच्यामध्ये तर ती दिव्याची बघितली आणि त्याच्यानंतर आमचं थोड्याफार प्रमाणात आहे, दिव्या सांगू शकेल आमच्याबद्दल मी सांगणार नाही, पण जी दिव्याची बघितली ती अतिशय सुंदर, म्हणजे एक एवढ्या मोठ्या याच्यावरती केलेली होती आणि त्याच्यासाठी तिने जे एफर्ट्स केलेले आहेत किंवा त्याच्यासाठी जे ती आजही जे खर्च करते, जसं आता चायनामध्ये जाऊन आला अभ्यास करत, आपण सगळे लोक एकत्र आहोत आणि मला असं वाटतंय की याच्यामधनं खूप चांगलं आपल्याला एक सोल्युशन काढण्याची संधी आहे. आम्ही ह्यामध्ये काम करतो आहे आणि मला असं वाटतंय की ग्रेफर, ज्याला आम्ही हार्वेस्टर म्हणजे जो ग्रेफर म्हणतोय, ग्रेफर असतील किंवा चिपर असतील तर याच्यामध्ये 2-4 महिन्यामध्ये काही चांगलं सोल्युशन येईल. मी तुमची जी मुलं असतील यांना पण आपण इन्व्हाइट करूया, त्यांना आम्ही जे काय करतोय ते दाखवूया.
हा, field physics.
May be असं आहे ना की मी बँकिंग बॅकग्राऊंडमधला आहे, म्हणजे शिकलो काय आणि करतो काय <laughs> अशी अवस्था आहे. पण मी फार्मरच आहे, म्हणजे आणि नाही फायनान्स आहे आणि मी बेसिकली फार्मरच आहे.
नाही, बँकिंग पण फायनान्स आहे ना, फायनान्स आहे.
म्हणजे मी बँकेत असताना पण मी शेतातच असायचो, आजही काल मी शेतातच होतो, आलं का लक्षात? तर ह्या गोष्टी आहेत, म्हणजे त्याच्या बाबतीत पॅशनेट आहे. फक्त जसं मी जो अनुभव घेतला ना, जसं आता त्या सरांनी सांगितलं, तर त्यांनी केलेली 80% कामं आम्ही परत रिपिटेटिव्ह केलेली आहे. म्हणजे त्या गोष्टी परत रिपीट करून त्याच्यामध्ये पैसे खर्च करण्याची काही गोष्ट नव्हती ना, बरोबर. तर जसं मगाशी राहुलने सांगितलं की ह्याच्या पुढे आपला प्रवास चालू पाहिजे. ज्यांना नंतर ज्या वेळेला आपण सेमिनार घेऊ तर त्याच्या पुढे आपण चर्चा व्हायला पाहिजे. जसं मगाशी मी दिव्याला विचारलं, तुला पहिलीच बसल्यासारखं वाटत नाही ना या म्हणजे एवढे सगळे जग बघून आल्यानंतर अरे हे काय चर्चा करताय तुम्ही?
She has an advanced factory.
तर आपण खूप बेसिक लेवलला आहोत आणि इथून सगळ्या सुरुवात. म्हणजे मी एक म्हणतो की हे चांगलं आहे की जितका रिकामी घडा असेल तितका आपण चांगल्या पाण्याने तो भरू शकतो. तर आज आपला घडा रिकामी आहे आणि मला असं वाटतं तो चांगल्या पाण्याने अमृताने तो लवकरात लवकर भरेल आणि लवकरात लवकर आपण एक समृद्ध होऊ, आणि आपण समृद्ध झालो तर शेतकरी पण समृद्ध होणार आहे, बरोबर. तर आज इथे बसलेले मी असं समजतो की सगळे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, सगळे इंडस्ट्रीज आहेत आणि मेन जो प्रॉब्लेम आहे जो आम्ही कित्येक वेळेला डिस्कस केला आहे तो हार्वेस्टिंग आणि त्याचा मशिनरीचा आहे. याला आपण एकदा सॉर्ट आउट करू शकलो तर मी सांगतो की आम्ही 1000 एकर पण शेत घ्यायला तयार आहोत, लोकांचं बांबू घ्यायला तयार, काही प्रश्न येत नाही, घेऊ शकतोय. परंतु तो ऊस जे फॅक्टरीवाला जसं बल्लाळशाह 5700च्या वरती रेट नाही देणार शेतकऱ्याला, कमी 2000, 2 ते 2,500 त्याला नेट तरी त्याला रेट देता यायला पाहिजे. आणि हार्वेस्टिंग आणि ट्रान्सपोर्टेशनच जर मला 5000 रुपये लागत असतील तर आम्हाला घेणाऱ्याला तरी परवडणार काय, असा विषय. तर ह्या गोष्टी काम करून मशिनरीने याच्यावरती काम करूनच या सॉर्ट आउट होणार आहे. आणि मला आशा आहे की हा जो आपला प्रयत्न आहे भारत बांबू असोसिएशनच्या माध्यमातून त्याच्यामध्ये आपण लवकर यशस्वी होऊ. आणि तुमच्यासारखे सगळे एक्सपर्ट लोक आहेत, तर त्याच्यामुळे मला आता वाटतं की एक 10 हत्तीचं बळ आम्हाला मिळालेलं आहे. तर.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबू Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या विविध माहितीसाठी बांबू Maha News हे चॅनेल पाहत राहा. शेअर करा, सबस्क्राईब करा.